मकर राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण मे महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. 6 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 14 मे या दिवशी गुरु ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 14 मे या दिवशी सूर्य ग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 23 मे या दिवशी पुनश्च एकदा बुध ग्रह राशी परिवर्तन करतोय, तो वृषभ राशीमध्ये येतोय. 29 मे या दिवशी राहू केतू हे दोन्हीही ग्रह राशी परिवर्तन करतायत. राहू ग्रह कुंभेत आणि केतू ग्रह सिंहेत येतोय. महिन्याच्या शेवटी 31 मेला शुक्र ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. या राशी परिवर्तनाचा मकर राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात कुठलीही समस्या असेल, कुठलंही संकट असेल, मुलांचे विवाह होत नाही, मुलांना नोकरी लागत नाही आहे, परदेशात जायचं आहे, वाहन योग आहे का, जीवनामध्ये सुख मिळेल का, जीवनामध्ये संतती सौख्य आहे का, यांसारख्या अनेक प्रश्नांचं उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. त्यानं तुमच्या जीवनामध्ये नक्की आनंद प्राप्त झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाहीये. मकर राशी शनिदेवांची राशी आहे. शनिदेवांनी नुकतंच राशी परिवर्तन केलंय आणि शनी महाराज तुमच्या पराक्रम स्थानामध्ये गेले आहे. लग्नेश तनुभावाचा स्वामी ज्या वेळेला पराक्रमाच्या स्थानामध्ये जातो त्यावेळेला आपल्या पराक्रमाला तोड नसते. जीवनामध्ये जे येईल ते संकट अगदी आपण तलवारीच्या ढालीच्या जीवावरती ते जिंकावं आणि परिपूर्ण करावं असा अनुभव तुम्हाला या महिन्याच्या आरंभी येणार आहे. अगदी कुठलीही गोष्ट तुम्ही नकार देतच नाहीये, आलेली गोष्ट सहज तुम्ही बाजूला करताय. मग खरोखर युद्धाची परिस्थिती मी तुम्हाला का सांगितली, कारण की पराक्रमस्थान हे शौर्याचं आहे, तेजाचं आहे, ते घाबरत नाही, डळमळत नाही, पाठीमागे वळून बघायला लावत नाही. म्हणून जो घेतलेला निर्णय आहे तुम्ही ऐकावं जनाचं करावं मनाचं, ही भूमिका जर तुमच्या लक्षात आली ना मग बाकी तुम्हाला मागे जाण्याची गरज नाही आहे. कोणी थांबवलं तरी थांबवू नका, पुढे चला, हे सांगणारी ही महिन्याची सुरुवात आहे.
द्वितीय स्थानाचाही स्वामी पराक्रमात आहे. तुम्हाला काही गुंतवणूक करायची, तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायची, तुम्हाला प्रगतीच्या दृष्टीने काही व्यवसाय सुरू करायचा आहे, मग तो कुठल्याही प्रकारचा व्यवसाय असो, कुठल्याही प्रकारचा बिझनेस असो, कुठल्याही प्रकारची नोकरी असो, ही धनप्राप्ती करून देणारीच आहे मुळात तुम्हाला. आता या अनुषंगाने आपल्या पत्रिकेच्या जन्मकुंडलीचे मार्गदर्शन आपल्याला गरजेचं आहे. परंतु धनस्थानातला ग्रह हा ज्यावेळेला उपचय स्थानामध्ये जातो त्यावेळेला तो शक्तिमान होतो आणि तो नैसर्गिक पापग्रह शनी आहेच मुळात इथे. शुक्र ग्रह स्वराशीत नसला तरीही तो उच्चीच आहे, तो स्वराशीपेक्षाही चांगलं फळ देणारा ग्रह आहे. त्यामुळे पराक्रमाला तुमच्या कुठल्याही प्रकारचं कोणी थांबवू शकत नाहीये. तृतीय स्थान हे शौर्याचं आहे. इथे शुक्र ग्रह विराजमान आहे, त्याबरोबर अजून शनी ग्रह आलेला आहे, राहू ग्रह आलेला आहे, नेपच्यून ग्रह आलेला आहे. त्यामुळे तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करत असाल नक्की करा. एखाद्या जीवनामध्ये काही महत्त्वाची भूमिका घ्यायची आहे, महत्त्वाचा काही निर्णय घ्यायचा आहे, करू की नको करू असा विचार येतोय तर तुम्ही कराच, हे तुम्हाला सांगतोय. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा सप्तमात आलेला आहे. आपल्या विवाहाचे योग आपल्या मातुल घराण्यातील लोकांकडनं किंवा आपल्या आईकडनं, आईच्या गावातील एखादी व्यक्ती ती आपली जीवनसाथी म्हणून आपल्याला प्राप्त होऊ शकते किंवा आपली आईच आपला विवाह निश्चित करू शकते, असा अनुभव तुम्हाला या महिन्यामध्ये येईल. याचबरोबर आपल्या पार्टनरशिपच्या संदर्भानं काही मातुल घराण्यातील लोकांबरोबर व्यवसाय उद्योगधंदा करण्याची संधी जर चालून आली तर अवश्य ती तुम्ही घेऊन टाका. पंचमामध्ये वृषभ रास आहे. महिन्याच्या उत्तरार्धामध्ये म्हणजेच 14 तारखेला, 14 मेला आणि 23 मेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. 14 तारखेला सूर्यग्रह येतो आणि 23 तारखेला बुध ग्रह येतो, बुधादित्य योग होतोय. आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये पडलेला असल्या कारणानं शिक्षणामध्ये मोठं यश, शिक्षणामध्ये मोठी यशाची प्राप्ती, त्याचबरोबर जे जातक कुठल्याही अवघड विषयामध्ये शिक्षण घेत होते किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षा देत होते त्या दृष्टीनं त्यांचा घेतलेला निर्णय योग्य ठरलेला आहे, असा अनुभव तुम्हाला या मे महिन्यामध्ये येणार आहे. संततीसाठी कालखंड उत्तम आहे. गुरुजी संततीसाठी मला चान्स घ्यायचा आहे, घेऊ की नको घेऊ, होईल की नाही होणार, डॉक्टर इलाज केला तर त्याला मला यश मिळेल का, तर नक्की मिळणार आहे. हो हो हो. फक्त तुमचं कार्य, तुम्ही जी काही डॉक्टरनी सांगितलेले नियम, तुम्ही जी काही धरलेली एकनिष्ठता, पराकाष्ठा, धरसोड नका करू, तर ते काम तुमचं परिपूर्ण होत आहे. षष्ठाला रोगस्थान म्हटलं गेलंय. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 6 मेला चतुर्थात येतोय आणि 23 मेला तो पंचमात येतोय.
आईला थोडंसं जुनं दुखणं तो डोकं वर काढायला लावणार आहे, मान पाठ कंबर तिची एक करून टाकणार आहे, पोटाचे विकार पायांचे विकार तिला सतवणार आहे. परंतु 23 तारखेनंतर त्याला उतार पडेल. त्याचबरोबर आपल्या मुलांना थोडेसे शरीर व्याधी पीडेशी निगडीत काही आजार जाणवू शकतात किंवा त्यांना अभ्यासात विसरभोळेपणा थोडासा किंवा त्यांच्या लक्षात न राहणे, त्यांना एक्स्ट्रा क्लासेस तुम्हाला लावे लागेल, तुम्हाला स्वतःला वेळ द्यावा लागेल. म्हणजे खऱ्या अर्थानं तुमचे मुलं हे यशाकडे जातील, वाटचाल करतील. सप्तम स्थान जाया भाव आहे, वैवाहिक सुखाचं स्थानाचा इथे विशेष करून विचार केला जातो. इथे मंगळ आहे, जमलेला विवाह कोणीही मोडू शकतं, याच्यामध्ये अनंत अडचणी कोणी आणू शकतं. म्हणून जोपर्यंत तारीख निघत नाही, जोपर्यंत आपला विवाह फायनल होत नाही, डेट निघत नाही, तोपर्यंत कोणाला अति बोलू नका. झाकली मूठ 1.25 लाखाची. व्यापार उद्योगधंदा पार्टनरशिपमध्ये केला, लवकर पार्टनरचं नाव उघडू नका, नाहीतर कोणीतरी त्याच्यामध्ये माशी शिंकली आणि तुमच्या कामाचे 3 तेरा वाजले. नाही होऊ द्यायचं असं ना, काही गोष्टी मनात ठेवायला शिका, म्हणजे तुम्ही यशाकडे जाल. अष्टम स्थानामध्ये सिंह रास आहे, या स्थानाचा स्वामी सूर्य ग्रह हा 14 मेला राशी परिवर्तन करून वृषभेत आला आहे. तोपर्यंत तो चतुर्थात अगदी उच्चीच आहे. म्हणजेच काय, आईकडच्या परिवाराकडनं तुम्हाला आर्थिक प्राप्तीचा, अचानक धनप्राप्तीचा योग मिळणे, तुमच्या कामासाठी लागणारा पैसा त्यांच्याकडनं आर्थिक स्वरूपात तुम्हाला प्राप्त होणे. याचबरोबर पंचमात जरी येतोय, शेअर मार्केटमध्ये मोठा लाभ, लॉटरीमध्ये मोठा लाभ, विम्यामध्ये मोठा लाभ, पॉलिसीच्या याच्यामध्ये मोठा लाभ, खरेदी विक्रीच्या व्यापारामध्ये लाभ, त्याचबरोबर आयात निर्यातीच्या संदर्भात काही व्यवसाय केला असेल तर तो यशदायी ठरणार आहे. भाग्यामध्ये कन्या रास आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा चतुर्थातनं पंचमात जातोय. त्यामुळे आपल्या आईला तीर्थयात्रा करवणं, आपल्या आईला सद्गुरूंच्या प्राप्तीचे योग आणून देणं, आपल्या आईच्या प्रकृतीच्या काळजीबरोबर स्वतःच्या प्रगतीच्या दृष्टीनं, वास्तू घेण्याच्या दृष्टीनं, वाहन घेण्याच्या दृष्टीनं योग अतिशय उत्तम आहे. देशांतर्गत प्रवास, घरापासून दूर जावं लागणे, कामाच्या निमित्तानं जा, तुम्ही प्रगतीकडे जाताय. दशमामध्ये तुळा रास आहे, हे कर्मस्थान आहे. या स्थानाचा स्वामी पराक्रमामध्ये उच्चीचा आहे, बसलेला आहे आणि विशेष म्हणजे शनी महाराजांबरोबर आहे. अतिशय शुभ योगामध्ये हा योग आहे. तुम्ही म्हणाल गुरुजी कसं उपचय स्थान आहे, शनिदेवांना मानवत आहे, मग शुक्रांना सुद्धा ते आपल्या बरोबरीनं घेऊन चालणार आहे. तुमचं चाललेलं काम हे वाढवणार आहे, कामामध्ये तेजी आणणार आहे. तुटलेले दूर गेलेले लोक तुमच्यापासनं, रुसवा फुगवा झालेले लोक परत तुमच्याजवळ आणताय.
मोठ्या पदावरती तुम्हाला आरूढ करताय. मग काय पाहिजे याच्यापेक्षा जास्त? गोड बोलून आपलं काम करून घ्या, हे हा महिना तुम्हाला सांगतो. एकादश स्थानामध्ये वृश्चिक रास आहे. स्वामी मंगळ ग्रह हा सप्तमात आलेला आहे. जोडीदाराकडनं लाभ आहे. येणारा व्यक्ती स्वतःच्या पायावर उभा असलेला आहे, स्वतःचा व्यवसाय असलेला आहे, स्वतःची प्रॉपर्टी असलेला आहे आणि कोणाची मदत त्यानं घेतलेली नाहीये. एकला चलो रे अशीच त्याची भूमिका होती, तोच त्याच्या जीवनाचा शिल्पकार होता. असा व्यक्ती तुम्हाला जीवनसाथी म्हणून लाभलाय. काय पाहिजे अजून? व्ययामध्ये धनुरास आहे, गुरु महाराजांची रास आहे ती. गुरु महाराजांनी नुकतंच 14 मेला राशी भ्रमण केलेलं आहे त्यांचं, म्हणजेच ते वृषभेतनं मिथुनेत गेलेले आहे. मकर राशीच्या जातकांसाठी ते षष्ठ स्थानामध्ये आहे. थोड्याशा रोगाच्या, शरीर व्याधी पीडेच्या समस्या आणतील. परदेशात मुलांना ते शिकायला पाठवतील. नोकरीचे योग परदेशापर्यंत देणारा हा योग आहे. परदेशापर्यंत आपलं भवितव्य आजमावणारा योग आहे. राहतं गाव सोडून दूर जाणारा, भाग्योदय करणाराही हा योग आहे. तिकडनं जाऊन धनप्राप्ती, तिकडे नोकरी असणं, घरी बसून काम मिळणं, असे सुद्धा योग मकर राशीच्या लोकांचे आलेले आहेत. तुमच्यासाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग गुलाबी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? 17 तारीख आहे, 18 तारीख आहे, 19 तारीख आहे, 20 तारीख आणि 21 आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? 5 तारीख आणि 6 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करायचा. मंत्र आहे ओम माधवाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.